पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे येथे राज्यभरातील भाविक चंद्रभागेचे पवित्र स्नान आणि विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपुरात दाखल होत असतात. मात्र नवीन बंधारा ते संत पुंडलिक मंदिरापर्यंत अहोरात्र सुरू असलेला अवैध वाळू उपसा होत असल्याने आबालवृद्ध भाविकांना व पंढरपुरातील नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. काही दिवसापूर्वी वाळू उपसा करताना एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली होती. यानंतर काही दिवसात पंढरपूर शहरातील अनिलनगर डोंबे गल्ली येथील भारत भादुले यांचे चिरंजीव कैलासवासी यश भादुले यांचे बंधाऱ्याजवळ अवैध वाळू उपसा करताना पाडण्यात आलेल्या खड्ड्यांमुळे अंदाज न आल्याने दुर्दैवी मृत्यू झाला होता. याबाबत समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी आमदार समाधान आवताडे यांना बंधाराचे पुंडलिक मंदिरापर्यंत अवैधरित्या सुरू असलेल्या वाळू उपशामुळे अनेक भाविकांना तसेच पंढरपुरातील नागरिकांना जीव गमवावा लागल्याने चंद्रभागा वाळवंटात होणारा अवैध वाळू उपसा तात्काळ थांबवावा अशी आग्रही मागणी आमदार आवताडे यांच्याकडे ननवरे यांनी केली. सदर घटनेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी भादुले परिवारातील सदस्यांची सांत्वनपर भेट घेऊन मानसिक आधार दिला. अतिशय उमद्या आणि कर्तबगारी कालखंडात कैलासवासी यश यांच्या जाण्याने भादुले कुटुंबाच्या पारिवारिक आनंदामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली असून आम्ही त्यांच्या दुःखात सामील असून या दुःखातून सावरण्याचे त्यांना श्री पांडुरंग कृपेने बळ प्राप्त व्हावे अशी शोकभावना आमदार समाधान आवताडे यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी समाजसेवक संजय बाबा ननवरे, प्रसाद भैया कळसे, भास्करदादा जगताप, पांडुरंग वाडेकर, सूरज राठे आदी उपस्थित होते.